तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये जिल्हा न्यायालय भरतीतील जेवढेही पद आहेत त्यासाठी अतिशय संभाव्य, अतिशय महत्त्वाचे असणारे GK questions cover करणार आहोत. आणि सर्वात पहिला प्रश्न आपल्यासमोर या प्रकारचा आहे. पण सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो की जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे आपल्या सर्वांसाठी 470 पेजेसची एक PDF आपण तयार केलेली आहे. ही PDF आपल्याला फक्त आणि फक्त 149 मध्ये मिळत आहे. PDF सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत आहे. PDFला घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो व्हॉट्सअप मेसेज दिसत आहे त्यावर आपल्याला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. केल्याच्या नंतर आपल्याला एक QR code दिला जाईल विद्यार्थ्यांनो. QR कोडवर आपल्याला काय करायचं आहे, 149चे पेमेंट करायचं आहे आणि त्यानंतर हे लगेच 470 पेजेसची PDF आपल्याला दिले जाईल ईमेलवर. सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लासला आपल्याला सोडण्यापूर्वी आणि आताच एक लाईक नक्कीच करून घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो, कारण लाईक केलं तर थोडासा मोटिवेशन तुमच्यातर्फे मला मिळेल. आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब पण आपल्याला चॅनलला या करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी या प्रकारे असा आहे. सर्वात पहिला की नटसम्राट हे अतिशय प्रसिद्ध जे साहित्य आहे कोणाचे आहे ते विचारलेलं आहे. साहित्याचं नाव आहे विद्यार्थ्यांनो नटसम्राट. गोविंदाग्रज, आचार्य आत्रे, किर्लोस्कर किंवा कुसुमाग्रज. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य राहणार आहे. कुसुमाग्रज यांचे अतिशय प्रसिद्ध असलेले नटसम्राट हे साहित्य असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा या ठिकाणी असा आहे की पेन्सिलमध्ये जो काळा भाग असतो त्या भागाला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. आपली जी पेन्सिल असते त्यामध्ये जो काळा भाग असतो त्यास काय म्हणतात ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. फेरस सल्फेट, ग्राफाईट, मॅग्नेटाईट किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहणार आहे. ग्राफाईट असे पेन्सिलमधील जो काळा भाग असतो त्यास म्हटले जात असते. तर घेऊया पुढचा प्रश्न. जयंत नारळीकर यांचे आत्मचरित्र खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. व्यक्तींचे नाव आहे विद्यार्थ्यांनो जयंत नारळीकर यांचे. करेचे पाणी, स्मरणगाथा किंवा चार नगरातील माझे हे विश्व किंवा कृष्णा काठ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 3 म्हणजेच माझ्या काय चार नगरातील माझे हे विश्व हे जे आहे जयंत नारळीकर यांचे एक आत्मचरित्र असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. पुढचा प्रश्न असा आहे, रथचक्र ही प्रसिद्ध कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे विचारलेलं आहे. कादंबरीचे नाव विद्यार्थ्यांनो रथचक्र ही कादंबरी. गोविंदाग्रज, नारायण पेंडसे किंवा किर्लोस्कर किंवा कुसुमाग्रज. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य राहणार आहे. नारायण पेंडसे यांचे जे आहे रथचक्र ही प्रसिद्ध कादंबरी आहे. हा प्रश्न एक्झाममध्ये आलेले होते सुरुवातीचे 2-3, त्या कारणास्तव मी ठेवले सुरुवातीला. तर पाहूया पुढचा प्रश्न.
या ठिकाणी विद्यार्थ्यांनो कोणत्या व्यक्तींना बिस्मार्क ऑफ इंडिया असे म्हटले जाते ते विचारलेलं आहे. बिस्मार्क ऑफ इंडिया असे कोणास म्हणतात? सरदार वल्लभभाई पटेल, अब्दुल कलाम, महात्मा गांधी किंवा पंडित नेहरू. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांना बिस्मार्क ऑफ इंडिया असे म्हटले जात असते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सहावा असा आहे की अष्टांगिक मार्ग हा दुःख निवारणाचा मार्ग आहे असे कोणी म्हटले होते ते विचारलेलं आहे. जो अष्टांगिक मार्ग असतो तोच दुःख निवारणाचा मार्ग आहे. गौतम बुद्धांनी, महावीर यांनी, गुरुनानक यांनी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, भगवान गौतम बुद्धांनी अष्टांगिक मार्ग हाच दुःख निवारणाचा मार्ग आहे असे सांगितलेले होते. तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा या ठिकाणी असा आहे की मानवाचा समावेश कोणत्या गटात होतो ते विचारलेलं आहे. कोणत्या गटात आपला जो हे होमोसेपियन किंवा आपण जे मानव आहे ते कोणत्या गटात मोडतो? उभयचर, सस्तन किंवा मोलुस्का किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, सस्तन प्राणी गटामध्ये मानव यांनीच म्हणजेच होमोसेपियन आपल्याला जे म्हटले जाते ते आपण मोडत असतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. भारतातील कोणकोणत्या राज्यातून कर्कवृत्त जातो ते विचारलेलं आहे. कर्कवृत्त दिलेल्या पर्यायापैकी कोणकोणत्या राज्यातून जातो ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तर ऑप्शनमध्ये आहेत मिझोरम, त्रिपुरा तसेच झारखंड किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, वरीलपैकी सर्वच. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो झारखंड तसेच त्रिपुरा तसेच मिझोरम या सर्व राज्यांमधून कर्कवृत्त गेलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न नववा या ठिकाणी असा आहे की मंगळ ग्रहावर सर्वाधिक रोवर पाठवणारा जगातील प्रथम देश कोणता ठरलेला आहे? ग्रह या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो मंगल ग्रह. तर ग्रहावर या सर्वाधिक रोवर कोण पाठवले, कोणी पाठवले? अमेरिका, भारत, इस्रायल किंवा जपान. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, अमेरिका हा प्रथम देश ठरलेला आहे ज्यांनी मंगल ग्रहावर सर्वाधिक इतर देशांपेक्षा जास्त जे आहे आपले रोवर पाठवलेले दिसून येते. तर पाहूया पुढचा प्रश्न. भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे ते विचारलेलं आहे. हा प्रश्न एक्झाममध्ये आलेला होता. बंगालच्या कोणत्या दिशेला भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? वायव्य, नैऋत्य किंवा आग्नेय. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, आग्नेय दिशेला जे आहे भारताच्या बंगालचा उपसागर असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 11वा या ठिकाणी असा आहे की नेहरू स्टेडियम कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात नेहरू स्टेडियम स्थित आहे ते विचारलेलं आहे. पुणे, ठाणे, बीड, वर्धा. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, पुणे या जिल्ह्यामध्ये नेहरू स्टेडियम स्थित असलेले आपल्या सर्वांना माहीत असावे.
प्रश्न 12वा या ठिकाणी, सॉरी, प्रश्न 12वा पाहूया कोणता आहे ते विद्यार्थ्यांनो. तर असा आहे की सर्वाधिक तंबाखू उत्पादन कोणत्या जिल्ह्यात होते ते विचारलेलं आहे. तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त करणारा महाराष्ट्रातील कोणता जिल्हा आहे? सोलापूर, कोल्हापूर, नांदेड किंवा अहमदनगर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यापेक्षा तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त होताना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहणार आहे ते. प्रश्न 13वा असा आहे की पाकिस्तानची विभागणी होऊन कोणता देश तयार झाला आहे विचारलेलं आहे. पाकिस्तानची विभागणी होऊन कोणता देश तयार झालेला आहे? श्रीलंका, बांगलादेश, भूतान किंवा नेपाळ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. बांगलादेश हा जो देश आहे पाकिस्तानची या ठिकाणी विभागणी होऊन तयार झालेला आहे आणि पाकिस्तान हा जो देश आहे आपल्या भारताची विभागणी होऊन झालेला तयार एक देश दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 14वा असा आहे की महर्षी कर्वे यांना दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. महर्षी कर्वे आहेत तर यांना दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? अतिशय प्रसिद्ध आहे नाव अण्णासाहेब, अक्कासाहेब, माफ करा, पुन्हा एकदा आलेला पर्याय दिसतो. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. अण्णासाहेब या नावाने जे आहे महर्षी कर्वे यांना ओळखले जात असते. तर लक्षात ठेवायचं आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली होती ते विचारलेलं आहे. जे सत्यशोधक समाज होता ज्यांची स्थापना महात्मा फुले यांनी केलेली आहे, तर यांची स्थापना, या समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली होती? 23 सप्टेंबर 1877, 23 सप्टेंबर 1872, 23 सप्टेंबर 1874 किंवा 23 सप्टेंबर 1873. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. 23 सप्टेंबर 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केलेली होती. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 16वा असा आहे की राणीपेठ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतात आहे ते विचारलेलं आहे. थंड हवेचे ठिकाण राणीपेठ असे आहे, तर कोणत्या पर्वतात येते? हिमालय, अरवली, निलगिरी किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. हिमालय पर्वतामध्ये जे आहे राणीपेठ हे थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता पाळणे हा मोठा गुन्हा आहे ते विचारलेलं आहे. राज्यघटनेतील कोणती कलम आहे ज्यानुसार अस्पृश्यता पाळणे मोठा गुन्हा आहे? कलम 15, कलम 12, कलम 16 किंवा कलम 17. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. कलम 17 जी आहे, 17 नुसार अस्पृश्यता भारतामध्ये पाळणे हा सर्वात मोठा गुन्हा दिसून येतो. तर पाहूया पुढचा प्रश्न. मधुमेह रुग्णाची राजधानी कोणत्या देशाला म्हणतात ते विचारलेलं आहे. कोणता देश आहे ज्या देशास मधुमेह रुग्णाची राजधानी म्हणतात? तर ऑप्शनमध्ये जपान, जर्मनी, स्वीडन किंवा भारत. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. आपल्या भारत देशाला जे आहे कोणत्या मधुमेह रुग्णाची राजधानी असे म्हटले जात असते, कारण खूप सारे जे जी लोकसंख्या आहे मधुमेह रोगाने ग्रस्त झालेली आहे भारताची. तर घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी प्रश्न असा आहे की कारगिल युद्धामध्ये किती भारतीय सैनिक शहीद झालेले होते ते विचारलेलं आहे. कारगिल युद्ध जे झालेले होते त्यामध्ये भारतीय सैनिक किती शहीद झालेले होते? 528, 330, 555 किंवा 444. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. 528 एवढे जे सैनिक आहेत या ठिकाणी कारगिल युद्धामध्ये शहीद झालेले होते. आता हे युद्ध कोणाविरुद्ध झाले होते, कोणत्या देशासोबत? तर हे जे युद्ध आहे भारत तसेच पाक या दोन देशादरम्यान झालेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मुख्यालय कोणत्या शहरामध्ये स्थित आहे विचारलेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मुख्यालय पुणे, औरंगाबाद, मुंबई, नागपूर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. मुंबई या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मुख्यालय असलेले दिसून येते. पाहूया पुढचा प्रश्न काय राहील ते. प्रश्न 21वा असा आहे की कुटुंब नियोजन हा जो विषय आहे कोणत्या सूचीमध्ये आढळतो ते विचारलेलं आहे. कुटुंब नियोजन हा अतिशय महत्त्वाचा विषय दिसून येतो. कोणत्या सूचीमध्ये येतो? राज्यसूची, केंद्रसूची, समवर्त सूची किंवा वरीलपैकी नाही. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य राहणार आहे. समवर्त सूचीमध्ये कुटुंब नियोजन हा विषय स्थित असलेला किंवा ठेवण्यात आलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. पाहूया पुढचा प्रश्न. अकलोली तसेच व्रजेश्वरी या ठिकाणी कोणत्या पाण्याचे झरे असलेले दिसून येतात ते विचारलेलं आहे. दोन ठिकाणी आहेत, एक आहे अकलोली, दुसरे आहे व्रजेश्वरी. या ठिकाणी कोणत्या पाण्याचे झरे आहेत? गरम, थंड, खारट किंवा गोड. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. गरम पाण्याचे झरे जे आहे अकलोली तसेच व्रजेश्वरी या दोन्हीही ठिकाणी असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 23वा असा आहे की कपिलधारा हा जो प्रसिद्ध धबधबा आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे विचारलेलं आहे. कपिलधारा अतिशय प्रसिद्ध धबधबा आहे, कोणत्या जिल्ह्यात येतो? धर्मशाळा, मुंबई, नाशिक, अमरकंटक. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. अमरकंटक या जिल्ह्यामध्ये कपिलधारा हा धबधबा स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. दूषित पाण्यामध्ये चालल्या कारणास्तव खालीलपैकी कोणता रोग होतो ते विचारलेलं आहे. फक्त आणि फक्त दूषित पाण्यात चालल्या कारणास्तव हा रोग होतो तर कोणता आहे? मलेरिया, कर्करोग, कावीळ किंवा लेप्टोस्पायरोसिस. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. लेप्टोस्पायरोसिस हा जो रोग आहे दूषित पाण्यामध्ये चालले तरीही होऊ शकतो, होतोच असं या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. तर सातारा ते रत्नागिरी या ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट येतो ते विचारलेलं आहे. दोन ठिकाणे आहेत, एक आहे सातारा तसेच रत्नागिरी या दोन ठिकाणादरम्यान कोणता घाट येतो? कुसूर घाट, रामघाट, पारघाट किंवा फोंडा घाट. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. पारघाट हा जो घाट आहे विद्यार्थ्यांनो सातारा तसेच रत्नागिरी या दोन ठिकाणादरम्यान येता जाता वेळेस आपल्याला लागलेला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो की सुंदरी जंगले कुठे आढळतात ते विचारलेलं आहे. सुंदरी जंगलाचा जो प्रकार असतो तो कोणत्या ठिकाणी आढळतो ते विचारलेलं आहे. काश्मीर हिमालय, पश्चिम बंगाल, अंदमान बेट किंवा केरळचा किनारा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. पश्चिम बंगाल या ठिकाणी जे आहे विद्यार्थ्यांनो सुंदरी जंगले आढळलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळतात. हाही प्रश्न एक्झाममध्ये आलेला होता. घेऊया पुढचा प्रश्न. इलॉन मस्क कोणकोणत्या कंपनीचे मालक आहेत ते विचारलेलं आहे. अतिशय पॉवरफुल माणूस म्हणजेच या ठिकाणी इलॉन मस्क एक आहेत आणि हे कोणत्या कंपनीचे मालक आहेत ते विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी ऑप्शनमध्ये 3 पर्याय स्पेस एक्स आहे, टेस्ला आहे, ट्विटर आहे, वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. वरीलपैकी सर्वच म्हणजे ट्विटर हे आहे सोशल मीडिया आणि याही जे आहे विद्यार्थ्यांनो सोशल मीडियाचे देखील हे यांनी जे आहे एक म्हणजेच मालक आहेत. तसेच टेस्ला ही जी आहे एक कार कंपनी आहे विद्यार्थ्यांनो, यांचेही मालक आहेत. स्पेस एक्स ही जी आहे विद्यार्थ्यांनो एक अंतरिक्ष प्रायव्हेट कंपनी आहे अंतरिक्षमधील आणि यांचेही जे मालक आहेत आपल्याला कोण दिसून येतात, इलॉन मस्क हे. आता ट्विटरचे नवीन नाव जे आहे विद्यार्थ्यांनो फक्त आणि फक्त ट्विटरला कॅन्सल करून फक्त आणि फक्त याचे जे नाव आहे हे असे एक्स एवढे करण्यात आलेले आहे. शॉर्ट फॉर्म आहे म्हणजेच हेच नाव आता ट्विटरचे झालेले आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील ते. प्रश्न या ठिकाणी असा आहे 28वा की खालीलपैकी कोणते आश्रम हे वर्धा जिल्ह्यात येते विचारलेलं आहे. वर्धा जिल्ह्यात दिलेल्या पर्यायापैकी कोणते आश्रम आहे, साबरमती, पवनार, फिनिक्स किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, पवनार हे आश्रम आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील, सॉरी माफ करा. 29वा प्रश्न असा आहे की चरख्याला राष्ट्रध्वजामधून कोणत्या दिवशी किंवा कोणत्या वर्षी काढून टाकण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. जो गांधीजींचा चरखा होता आपल्या राष्ट्रध्वजामध्ये तो कोणत्या दिवसापासून काढण्यात आलेला आहे, 20 जुलै 1947, 26 जुलै 1947, 28 जुलै 1947 किंवा 22 जुलै 1947. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. 22 जुलै 1947 या वर्षी या दिवशी चरख्याला राष्ट्रध्वजातून काढून आपले जे आहे अशोकचक्र यामध्ये विद्यार्थ्यांनो राष्ट्रध्वजामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आपल्याला दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर शेवटचा आहे. पुढचा काय राहील ते, सुरजागड लोहखान कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. सुरजागड लोहखान जी आहे कोणत्या जिल्ह्यात येते, अमरावती, जालना, सातारा किंवा गडचिरोली. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुरजागड लोहखान स्थित असलेली आपल्याला दिसून येते. आता सुपर क्रशला कृपया सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा एक रिमाइंडर देऊ इच्छितो विद्यार्थ्यांनो, 470 पेजेसचे PDF आपल्याला जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य असणारे बनवण्यात आलेले आहे आणि हे PDF 149 मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनो एक QR code दिला जाईल. या QR कोडवर आपल्याला काय करायचं आहे, 149चे पेमेंट करायचं आहे. जसे ही होईल, ही जे 470 पेजेसचे PDF आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे जोही विद्यार्थी इच्छुक असेल, कारण या PDFमधील विद्यार्थ्यांनो जिल्हा न्यायालय भरती जी झालेली आहे नेमकीच त्यामध्ये खूप सारे क्वेश्चन्स आलेले होते. गॅरंटी मी हे नाही म्हणत की इतकेच क्वेश्चन्स येतील तेवढे क्वेश्चन्स येतील, पण येतील 100% खात्री आहे, कारण झालेल्या परीक्षेमध्ये आलेली आहेत त्या कारणास्तव नक्कीच घ्या. सुपर क्लास सोडण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो एक लाईक नक्कीच करायचं आहे, आपल्यातर्फे थोडंसं मोटिवेशन मला मिळेल. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब नक्कीच करून घ्यायचं आहे अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास पुढे एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.